शिवराय मित्रांनो, आज झालेला अस्वला, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी या मैदानात याने पाच सेकंद एक्याऐंशी पॉईंट काटून एक नंबर केला आहे मित्रांनो. तर आपण याला थोडक्यात माहिती विचारू. हा, हे हे आहेत मालक. तुमचं नाव काय?
उद्धवराव लक्ष्मणराव आघाव.
उद्धवराव लक्ष्मण रागाव, राहणार सावळी खुर्द, हा तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
सावळी खुर्द, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
हा, तर याला तुम्ही कधी खरेदी केलता?
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी खरेदी केलता. कितीला केलता?
सहा लाखाला.
सहा लाखाला. आणि आता भरपूर टॉपची मागणी झाली असेल.
हो.
टॉपला पळतो महाकाल.
टॉपला.
हा, आम्ही बघतो ज्या मैदानात जाईन तिथे एक नंबर करतो.
हो.
हा, आणि फॉर्च्युनरला दिसेल का?
नाही.
फॉर्च्युनरला नाही दिसणार.
नाही.
आज याला सोबती कोण होता पैऱ्या?
पुष्पा. पुष्पा.
पुष्पा. हा, तर चांगली पळाली जोडी.
चांगली.
हा, याची खासियत काय? कोणत्या?
डावी डावीला.
डावी साईड फुल स्पीड.
हो हो फुलबीड आहे.
हा, याला खुराक काय असतो?
काजू, बदाम, दूध, खारका.
काजू, बदाम, दूध. हा, तर आता नियोजन कोणी केलं?
भाऊसाहेब जाधव.
भाऊसाहेब जाधव. आज जोड गजानन हागे. तर मित्रांनो, हा महाकाल आहे, त्या मालकाला विचारू. याला मागणी टॉप आलेली मित्रांनो. तर मालक, याला मागणी कितपर्यंत आली?
अकरा लाखाची आली.
अकरा लाखापर्यंत आली. आणि टॉपला पळतो.
टॉपला
टकने उजवीला पळतो काही डावीला?
डावीला.
डावीला पळतो. आणि हा, आपण इथंच मुलाखत एंड करू मित्रांनो. जय श्रीराम, जय श्रीराम.